नमस्कार, एस बी एन मराठीच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. बुलेटिनच्या सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. खून प्रकरणातील आरोपींना सांगली न्यायालयात हजर करीत असताना न्यायालयाच्या आवारातच दोन गटात तुफान दगडफेक, दोन जण जखमी, पोलिसांचा लाठीचार्ज. The Indian एक्सप्रेसच्या बातमीनं खळबळ, शिफारस नसतानाही जोशींना पद्म दिल्याचा आरोप. भंडाऱ्याची उधळण आणि खंडोबाचा जयघोष, येळकोट येळकोट जय मल्हारच्या निनादात जेजुरी. सांगली शिराळा तालुक्यातील आरळा इथं रस्ता रुंदीकरणासाठी पाचव्या दिवशीही आंदोलन सुरूच. गुढीपाडव्यानिमित्त सांगलीतील जाधव बंधू गेल्या अनेक वर्षांपासून बनवत आहेत साखरेच्या माळा. एस बी एन मराठीचा स्पेशल रिपोर्ट.